श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या 112व्या पुण्यतिथी महोत्सवाची मुहूर्तमेढ शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सकाळी अत्यंत भक्तिभावाच्या वातावरणात विश्वस्त मंडळांच्या हस्ते रोवण्यात आली. सकाळच्या शुभवेलीत श्री महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून या महोत्सवाच्या आयोजनाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. परिसरात वेदघोष, मंत्रजप आणि भक्तिमय वातावरणामुळे प्रसंगी उपस्थित असलेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. यावर्षीचा पुण्यतिथी सोहळा येत्या 5 डिसेंबरपासून सुरू होणार असून तब्बल 10 दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांनी हा महोत्सव उजळून निघणार आहे. 14 डिसेंबर रोजी महोत्सवाचा समारोप सोहळा पार पडणार असून पहाटे 5:55 श्रींच्या समाधीवर गुलाल फुले वाहण्याचा पारंपरिक आणि भाविकांच्या भावविश्वासाशी निगडित असलेला मुख्य कार्यक्रम संपन्न होईल. मुहूर्तमेढ रोवल्यानंतर पुढील कार्यक्रमाच्या नियोजनाला गती मिळाली. सुवासिनींच्या हस्ते मुहूर्तमेढीची विधिपूर्वक पूजा करण्यात आली आणि उपस्थितांनी श्री महाराजांच्या चरित्राचा उल्लेख करून त्यांच्या जीवनकार्याला वंदन केले. आगामी दिवसात कीर्तन, प्रवचन, भजन संध्या, आरत्या, दिंडी सोहळे तसेच समाजोपयोगी उपक्रम यांचा समावेश असलेल्या विविध कार्यक्रमांची मालिका आयोजित करण्यात येणार आहे. या शुभ सोहळ्यासाठी परिसरात भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी दूरवरून येथे येऊन महाराजांच्या पुण्यस्मरणात सहभागी होण्याचा मानस व्यक्त केला. संपूर्ण परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला होता आणि वातावरणात श्रद्धा, आदर आणि आनंदाची अनोखी संगती जाणवत होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.